करा तर पूजा.
चप्पल काढा.
जा जावा. बघा मित्रांनो, आता चालू होईल. आता पूजा करायची साक्षी आणि स्वाती. हा परमवीर पोटभरे. चला सगळेजण बघा भरायला लागले. कुठं मिस नाही इथंच असते का पूजा? बघा इकडे एकदा फोडताना फोटो काढायला ह्याच्याकडे ह्याच्याकडे. हा आईला किमती फोटो काढ. बघा तिघे बघा बघा हे फोटो काढायला लागलाय. हा करा पूजा, फोडा नारळ ही. मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मी तुम्हाला दाखवतो. आता सुरू करायला आहेत काम. तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आता तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये तर सांगितलं होतं, काय सांगितलं होतं?
की आपला लवकर स्लॅब पडणार आहे.
हा तर बघा साक्षी तर किती हसायला लागली बघा. का स्लाब पण बघा इकडं, बघा इकडं मित्रांनो मशीन आलेली आहे. तर आता मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, स्लाब पाडणार आहे. आता ती जेवण करायला तर काम जे मिशन घेऊन आलेले आहेत सगळं जेवण एकदा केलं की आता हे काम सुरू करणार आहेत. तर मी तुम्हाला वरी जाऊन पण दाखवणार आहे कसं काम करतात का नाही आणि कसं नाही.
हो.
तर शेवटपर्यंत बघायचा व्हिडिओ आणि लाईक करायची.
शर्ट भरून बघा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याशिवाय जायचं नाही.
हा,
तुम्हाला कसा स्लाब टाकत कसं नाही सगळं मी आज दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर सगळं शेवटपर्यंत बघत राहा. मग इकडे आलेली आहे आपली स्लाबची मशीन आणि सगळं काम झालेलं आहे आता ओके. फक्त आता राहिलेलं आहे काय राहिलं,
फक्त आता ती यायचं माणसं बांधकामाचे आणि चालू करायची मशीन.
जेवण करायचं ती.
मग ते जेवण करण्यात आले का मग
हां हां हां. तर आता मी तुम्हाला वरी पण जाऊन दाखवतो काम. साक्षीला काय आता वरी चढायचं नाही काय काय येत आहे येत आहे का?
येत या.
तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपला स्लाब आज टाकायत. चला बघा शेवटपर्यंत ब्लॉग, चला दाखवतो तुम्हाला का नाही.
हो.
करा तर पूजा.
चप्पल काढा.
जा जावा. बघा मित्रांनो, आता चालू होईल. आता पूजा करायची साक्षी आणि स्वाती. हा परमवीर पोटभरे. चला सगळेजण बघा भरायला लागले. कुठं मिस नाही इथंच असते का पूजा? बघा इकडे एकदा फोडताना फोटो काढायला ह्याच्याकडे ह्याच्याकडे. हा आईला किमती फोटो काढ. बघा तिघे बघा बघा ही फोटो काढायला लागलाय. हा करा पूजा, फोडा नारळ ही. मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मी तुम्हाला दाखवतो. आता सुरू करायला आहेत काम.
हसलं तर लावा लागतं. व्हिडिओ
हा, करा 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 लवकर.
असं पकडावं
काय करायला
उदबत्ती लावायला.
वारण नाही लागत होत.
राहू द्या,
राहू द्या, नाही का
राहू खवा तिथं खावा तशीच.
राहू द्या, फोडा नारळ. इथे खवा तसेच राहू द्या. नारळ फोडा.
उदबत्ती लागा नाही होय.
हम्म वारण लागणार.
दोन घ्यायच्या
त्या घरात जाऊन लावा दाजी.
लाव.
हात काय मला दिसत.
पेटायला इथं. काडी
गाडी कुठं? हा पेटली राहू दे,
किती बाकी
पेटली राहू दे. हा, नारळ फोड
लावा लागते राबी. लावा तुम्हाला दोघीला चौकटीला पलीकडल्या मावशीला लावा.
लावा त्यांनी सगळे.
हम्म लावा तुला तुला.
तुम्हाला
हे कुठं फोडायचं?
वय फोडायचे.
बरे का?
हा
हे एक हे पण फोडायचं कोणाचं?
ते वरी फोडायची ना.
लक्षात ठेव तिथं. मस्त नारळ तुकडा ठोक तिथं.
कोणा कोणतं जाणार तिथं खाली ठेव.
थोडा पाया
दहा बोल.
हा
त्या मिशनीत टाका म्हणा.
तर बघा मित्रांनो, सुरुवात झालेली आहे आपल्या स्लॅबची मिशन चालू झाली. तर आता मी तुम्हाला दाखवतो कशी चालू झाली. चला मी तुम्हाला दाखवतो आता आपल्या स्लॅब भरालेले. चला बघा इकडे मिस्त्री आहेत, तर तुम्हाला सर्व सगळं दाखवतो मी. बघा <laughs> बघा ते कसे भरायला लागले मामा. आणि अशा प्रकारे चालू झालंय. तर आता तुम्हाला दाखवतो कसा होत आहे स्लॅब, ते पण दाखवतो, पण शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. बघा कसं माल टाकायला लागले बघा. चला आता बघा इकडं चालू आहे. त्यांनी सिमेंटाचे पोते मी वळवळू येतोय मित्रांनो, कारण की त्यांनी सिमेंट थोडं लांब होईल म्हणून ती काय अलीकडले पोते मी पलीकडे नेऊन देतोय. आता पाणी प्यायला आलतो, तर तुम्हाला दाखवतो मी झाल्यावर स्लॅब आपला. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा. चला बाय बाय. चला कंटिन्यू बघा, बाय बाय नाही अजून. तर बघा मित्रांनो झालेला आहे. आता फक्त एक बकेट राहिली घ्यायची. बघा हे धुवायला लागले सगळं सामान. तर आपला झालेला स्लॅब बघा, तिकडे सिमेंटाचे पोते तेवढे राहिलेले आहेत. हे बघा कसा दिसायला एकदा कमेंट करून सांगा मित्रांनो. आता आपलं घर झालंय एकदम, म्हणजे आपलं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालंय. आता बघा झालेलं आहे शेवट. हे बघा लास्ट राहिले बकेट, धुवायला लागले सगळे झाले. आता जायच्या तयारीमध्ये आहेत. बघा बघा मित्रांनो, कमेंट करून सांगा आता आपलं घर कसं वाटायला. एकदम नंबर एक, एकदम जीवनामध्ये पहिल्यांदा स्लॅब आपण टाकलेला आहे मित्रांनो. खरंच एकदम भारी वाटतंय. तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद खरंच असंच कायमस्वरूपी राहू द्या. चला बाय बाय.
तर बघा मित्रांनो कसा झालेला आहे स्लॅब, बघा एकच नंबर झालेला आहे बघा. तर मित्रांनो एवढ्या दिवसाचं स्वप्न आज आपलं पूर्ण झालंय. बघा ते आपले मिस्त्री एकदम नंबर एक क्वालिटी आहे बांध बांधकामाची पण आणि सगळीच. बघा स्लॅब कसा भारी झालाय. मित्रांनो लाईक करा, कसं झालं एकदा घर ती पण कमेंटमध्ये सांगा आणि असाच आपले सपोर्ट कायमस्वरूपी राहू द्या. तर मित्रांनो कसं झाला ती एकदा कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. तर मित्रांनो बोल.
तर मित्रांनो बघा आज स्लॅब पडला तर आमचं आज स्वप्न पूर्ण झालं का नाही हो?
हां तर आमचं जी स्वप्न होतं मित्रांनो लय दिवसापासून घराचं, तर खरंच एकदम भारी वाटतंय आज. आणि बघा साक्षी पण किती खुश होती. तर साक्षीला व्हिडिओमध्ये मागं घेतलं नव्हतं कारण की मी तिकडं कामामध्ये होतो, मी पण सिमेंट उचलून देत होतो त्यांनी, त्याच्यामुळं. तर मित्रांनो तुम्हाला स्लॅब पण दाखवला मी कसा झाला एकदा नक्की कमेंटमध्ये सांगायचे का नाही.
एकदा कमेंट करून नक्की सांगा की आपलं घर कसं दिसायलंय.
आणि घर पण आपलं कसं, हां एकदा नक्की सांगायचं मित्रांनो. असा तुमचं प्रेम कायमस्वरूपी राहू द्यायचं.
हा,
आता तुम्हाला सगळं दाखवणार आहे मी हेतून पुढचं पण आपल्या घराचं काम. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा
आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आम- आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला हां. तर चला मित्रांनो आता भेटू डायरेक्ट आता पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये तर आता मी तुम्हाला दाखवलं का आणि माझ्या भागात अंग दुखतंय, सिमेंटाचे पोते सगळे मी उचलून दिले तर त्याच्यामुळं. तर आता चला मी पण आंघोळ करतो. चला बाय बाय.
Bye bye.
चला जाऊ आता घरी.